नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका उखाण्यांच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग पाहूया. निळे निळे पाणी हिरवे हिरवे रान, निळे निळे पाणी हिरवे हिरवे रान, रावांचं नाव घेते राखून सर्वांचा मान. महादेवाची करते पूजा पार्वती मातेला देते वाण, महादेवांची करते पूजा पार्वती मातेला देते वाण, रावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान. तुळजाभवानी माते वंदन करते तुला, तुळजाभवानी माते वंदन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, रावांचं नाव घेऊन कुंकू लावते लाल. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ रायगडाचे स्थान, हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ रायगडाचे स्थान, रावांमुळे मला मिळाला मला हळदी कुंकवाचा मान. नाव घ्या नाव घ्या असा नका करू गजर, नाव घ्या नाव घ्या असा नका करू गजर, रावांचं नाव घेते ते माझे चहा आणि मी त्यांची शुगर. मराठमोळी सण आहेत किती छान, मराठमोळी सण आहेत किती छान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. तुळशीचे रोप देठाला कोवळे, तुळशीचे रोप देठाला कोवळे, रावांचे रूप कृष्णासारखे सावळे. कधीही फोन लावला फोन लागे व्यस्त, कधीही फोन लावला फोन लागे व्यस्त, रावांच्या प्रेमात मी डुबले जबरदस्त. गुलाबापेक्षा सुंदर दिसायला गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर दिसायला गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. इंग्रजीत स्वयंपाक करणाऱ्याला म्हणतात कुक, इंग्रजीत स्वयंपाक करणाऱ्याला म्हणतात कुक, रावांना सात जन्म केलं मी बुक. रामकृष्ण हरी गात राहिले मुखाने, रामकृष्ण हरी गात राहिले मुखाने, रावांचं नाव घेते संसार करेल सुखाने. मला गुणवान पती मिळाले याचा सर्वांना वाटतो हेवा, मला गुणवान पती मिळाले याचा सर्वांना वाटतो हेवा, राव माझ्या जीवनातील मौल्यवान ठेवा. माझ्याशी लग्न करायला माझ्याशी लग्न करायला प्रीती झाली राजी, केलं मी लग्न आणि बायको झाली माझी.
लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज करायला आम्ही घेतले खूप कष्ट. लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज करायला आम्ही घेतले खूप कष्ट. आज सर्वांसमोर रावांचे नाव घेते स्पष्ट. दिवाळी होते म्हणून बनवले करंजीचे सारण. दिवाळी होते म्हणून बनवले करंजीचे सारण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. लक्ष्मी देवीच्या कृपेने घरामध्ये भरल्या आहेत अठरा धान्याच्या राशी. लक्ष्मी देवीच्या कृपेने घरामध्ये भरल्या आहेत अठरा धान्याच्या राशी. रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. गोड गोड शिरा शिजवायला बदाम आणि काजू. गोड गोड शिरा शिजवायला बदाम आणि काजू. रावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू. घरापुढे अंगण, अंगणामध्ये गुलाबाचे झाड. घरापुढे अंगण, अंगणामध्ये गुलाबाचे झाड. राव पुरवतात माझे सर्व लाड. जुळून येतील रेशीमगाठी, जुळून येतील रेशीमगाठी. रावांना बनवले देवाने माझ्यासाठी. झुळूझुळू पाण्यात हळूहळू चाले होडी. झुळूझुळू पाण्यात हळूहळू चाले होडी. सर्वांमध्ये शोभून दिसते रावांची आणि माझी जोडी. वृंदावनात झाली श्रीकृष्ण आणि राधेची भेट. वृंदावनात झाली श्रीकृष्ण आणि राधेची भेट. रावांनी केले मला कॉलेजमध्ये सेट. गाई झोपली गोट्यात, चिऊताई झोपली घरट्यात. गाई झोपली गोट्यात, चिऊताई झोपली घरट्यात. राव झाले माझे, लक्षात असू द्या सर्वांनी. गणपतीला आवडतात मोदक, श्रीकृष्णाला आवडते लोणी. गणपतीला आवडतात मोदक, श्रीकृष्णाला आवडते लोणी. रावांसोबत प्रवेश करते नवीन घरात, मला अडवू नका कोणी. आमच्या प्रेमाचा एकच अर्थ, आमच्या प्रेमाचा एकच अर्थ. रावांचे नाव घेते बोला श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या मंदिरात फुले वाहते वाकून. स्वामी समर्थांच्या मंदिरात फुले वाहते वाकून. रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून. विठ्ठलाच्या मंदिरात लांबच लांब रांगा. विठ्ठलाच्या मंदिरात लांबच लांब रांगा. रावांचे नाव घ्यायला कधीही सांगा. मोत्याची माळ सोन्याचा साज. मोत्याची माळ सोन्याचा साज. रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज.